Kashi मध्ये मृत्यूचं खूप मोठं महात्म्य सांगितलंय. मणिकर्णिका घाट जो मगाशी उल्लेख केला मी, त्या मणिकर्णिका घाटावरती एक शाश्वत अग्नी आहे. त्या शाश्वत अग्नीचा तिथला जो डोम, तिथले जे असतात जे लोक जे हे कार्य करतात त्यांना डोम म्हणतात. तर त्या माणसाकडून तो एक अनेक शतक दशक अनेक शेकडो लाखो वर्षापासून तो अग्नी प्रज्वलितच आहे. त्याच्यातूनच तो प्रत्येक चितेला दिला जातो. आणि तो जेव्हा अग्नी तिथे दिला जातो तेव्हा साक्षात शंकर आपल्यामध्ये असतात. ते त्या मृत शरीराला कानमंत्र देतात. त्याला तारक मंत्र असं म्हणतात. आणि तो तारक मंत्र दिल्यानंतर त्याचं दहन केलं जातं. दहन केल्यानंतर त्याचा जो रुद्र भाग आहे, शरीराचं उरलेलं जे काही आपलं अवशेष असतात ते तात्काळ नदीमध्ये गंगेत सोडून दिले जातात. आणि तिथे आतमध्ये मी पुढे कदाचित सांगितलंही असतं की शिवलिंग कुठे कुठे आहेत, कसे कसे आहेत. तर गंगेच्या पाण्यामध्ये तिथे एक जलस्वरूप जलरूपातलं शिवलिंग सांगितलंय पुराणात. तर त्याला त्याचं अर्पण केलं जातं आणि मग ती मोक्षप्राप्ती होते.